Hello guys, welcome to my new blog. आता आम्ही चाललोय कोकम काढायला आमच्या बागेत. तर तुम्हाला कोकम कसे काढतात ते दाखवतो आणि आमची बाग पण तुम्हाला दाखवतो. चला, let's go. गाय
आम्ही चाललोय आता बागेमध्ये कोकम काढायला. आम्ही बाग दाखवतो तुम्हाला. बाग म्हणजे अशी आता बाग थोडी झाली आहे, पाणी नसल्यामुळं ते.
बाग कोणाची ती पण सांग.
बाग आमचीच आहे.
ऊन भरपूर आहे, जबरदस्त ऊन आहे गावाला. पाऊस पडत होता, आता ऊन आलंय. बघू शकता तुम्ही आमच्या अवतार.
आम्ही करपलो पूर्ण.
गावाला आला की असंच असतं. पुढचा हा मागचा रोड, पुढचा रोड तर दाखव. असं पाठी फिर, पाठी फिर असा.
आम्ही बाईक नाही आणलेली आहे, चालत चालत जातोय.
आम्ही बाईक नाही आणले, आम्ही चालत चालत चाललोय बघा.
हे बघा
आता इकडनं असं चालत जाणार. ताण लागले म्हणून पाणी घेतलंय पियाला. गाईस, तुम्ही बघू शकता, हे बघा, इथून एक रोड आहे, शॉर्टकट आहे इथून. दाखव इकडे जवळ आहे बघ. इकडनं ना इथे शॉर्टकट आहे, इकडनं असं खाली उतरायचं आहे. इथे आमच्या आंब्याची झाडं आहे वगैरे, पण हे आता जरा रोड बंद झालाय, साफ करायला कोण नाही ना इथे. तुम्हाला व्ह्यू दाखवू का? पाठीमागे व्ह्यू बघा, काय झाडी काय डोंगर बघा मागे, झाडच झाड दिसणार तुम्हाला. पावसात तर अजून खूप मस्त एकदम पावसात हिरवं गार होऊन जातं पूर्ण, जबरदस्त सीन असं. बघ, हे आपलंच आहे.
कोकम बघूया किती कोकम मला वाटतं नाही मिळणार, कारण कोकम चोरायला खूप माणसं येतात.
भेटली तर भेटली. गाईज, तुम्हाला एक सांगू का, आम्हाला ताण लागेल ना म्हणून मी काय आणलं माहितीये तुम्हाला?
हे बघा
पेप्सी, 1 रुपयाली पेप्सी बघा, पेप्सी.
पेप्सी आणलेली, पेप्सी.
ती पण कुठली आहे माहितीये का? मँगोची आहे. जबरदस्त. रानात आलो आम्ही आणि हे बघा पेप्सी खातो 1 रुपयावाली. तुम्हाला एक गोष्ट दाखवते, आमच्या गावची स्मशानभूमी दाखवतो तुम्हाला. स्मशानभूमी बघायची तुम्हाला? स्मशानभूमी दाखवते थांब. तर आम्ही असं चाललोय रोडवर. कोण दिसतंय जंगलात?
वाघाची भीती.
बस, दुसरा कोण नाही बघा, सुनसान,
जंगलामध्ये कोण भूत वगैरे कोण नसतात, फक्त वाघाची भीती असते. वाघ बसलाय का बघा कुठे.
कोण नसतो काय इथं. हे बघा कशी खेळतायत पाखरं पक्षी, मस्त एन्जॉय लाईफ करतायत आपली. गाईज, स्मशानभूमी बघा आमच्या गावची.
स्मशानभूमी दाखवतो,
दाखव.
ही बघा.
स्मशानभूमी आहे. पाणी पण दाखवतो, पाणी पण आहे.
पाणी आम्ही इथे पोहतो. आता मे महिना चालू आहे तरी पण एवढा पाणी आहे.
पण ते पाणी खराब झालंय ना.
खोल आहे खूप, तरी पण एवढं पाणी आहे.
छोटासाच खड्डा आहे पण.
पहिले बांधकाम केलं होतं, आता पडलंय. आम्ही उड्या मारायचो पोहायला.
स्मशानभूमी आहे वर.
स्मशानभूमी दाखवतो.
इथेच एक दिवस यायचंय सगळ्यांना.
स्मशानात.
दाखव.
स्मशानभूमी.
चलिये.
हे बघा, पेप्सी संपली, आता शेवटचा डोस उरलेला आहे.
टॉनिक. तिकडे जायचं खाली.
इकडून खाली जाऊया आपण.
बॅक गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही आता आमच्या बागेत चाललोय. असं जायचं आहे इथून खाली आणि इथे वरती तो रोड, इथे असं खाली यायचं.
मुंगूस बघ, मुंगूस, मुंगूस बघ.
कुठे?
नाही दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये. तव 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 तो वरती चाललाय बघ.
कुठल्या झाडावर आहे?
तो बघ ना. नाही, जाऊ दे, गेला.
मला नाही दिसत आहे.
हे बघा कोकम, हे खूप आहेत कोकम वर कोकम. पहिले ह्या झाडाचे काढायचे की पुढे जाऊया.
हो, हे बघा कोकम.
चल पुढे जाऊया, चल पुढे चल, पुढे चल.
कुठे आहे तुला रस्ता माहिती?
हे बघा, हे निवडुंग आहे. ह्याच्यावरती सगळ्यांची नावं असतात.
<laughs> Love letter.
I love you Preeti. हे बघा मयू, यश,
<laughs> हे बघा, कोणतरी कालाकांडी करून गेलाय. हे बघ, इथे मयुरी लिहिलंय, यश लिहिलंय, यश लव मयुरी.
सगळे आम्ही नावं लिहितो.
हे कोण आहे?
सगळे सगळे आपापल्या आयटमचे इकडे नावं लिहितात.
श्रवण, आरती.
हे बघा इकडे, अरे माझा आहे,
हे बघा आमचं नाव बघा, शेखर, प्रियंका.
अरे आमचं पण आहे. आयला नशीब रे, एवढ्या वर्ष राहिलाय ते, 5 वर्ष झाली.
निवडुंगाचं झाड. हे बघा काय लिहिलंय इथे,
वारको
स्वरूप 2023 एस.
2023 आहे बघा,
निशाणी बघा 2023.
2023. श्रवण,
श्रवण. हा आर आर कोण आहे काय माहित नाही.
खूप मोठा मोठा झाड होता, आता हा एकच उरलाय. खूप झाड होती इकडे. इकडे खाली पण आहे वाटतं.
गो बाय.
नाही, खालच्या बाजूला नावं नाही आहेत. मी तुम्हाला लिहून दाखवतो कसं लिहिलं जातं नाव. हाय हाय,
क्रिशा झाली
हर्षद आणि मयुरी.
झाकडा.
काय करायचं आहे लिहिताना करवंदाचा काटा काढायचा.
सावकाश.
करवंदाच्या झाडाचा
काटा असा काढायचा. ली.
करवंदाच्या झाडाचा काटा.
तो काढाय.
जागा सिलेक्ट करतो मी.
ह्याच्यावर लिह घे, ह्याच्यावर लिह, ते चांगलं प्लेन आहे. इथे लिह.
इथे लिहायचं असं.
बघ, बोल.
इथे मी लिहितोय माझं नाव.
बघा गाईस, शेखर.
काय लिहू? कोमल लिहू?
क्रिशा.
कुठली? माझे किती आयटम आहेत? थांब, कोमल नको.
हो, बोलिली. क्रिशा.
क्रिशा.
शेखर क्रिशा. आणि माझं नाव लिही. माझं नाव लिहायला जागा आहे का नाही? इथे लिहिते, हे बघ खाली पियू.
ह्याच्यामध्ये कोकमचा आपण रस टाकला ना तर तो लाल नाव होऊन जाणार आहे.
गाईस बघा,
त्या नावाचा कलर रेड होणार. आता व्हाईट आहे.
पूर्ण फॅमिलीचे नाव लिहिलंय. आणि आम्ही आलो आहे आमच्या बागेत. हे बघा, ओसाड पडली आहे.
पाणी नाही आहे म्हणून <clears throat> बाग ओसाड पडले खूप.
पाणी नाही म्हणून आहे.
फोपनीस.
पावसात मस्त होईल है ना?
हे बघ, हा बघ, हा झाड फोपनीस आहे. अजून अजून आहेत, काही काही झाडं आहेत.
कोकम कुठे आहेत ते काढ.
खाली आहे, खाली आहे, एकदम खाली आहे.
बघा कसं चाललोय रस्त्याने.
पूर्वी इकडे हायस्कूलच्या स्कूलच्या सहल यायच्या, म्हणजे इकडे जेवण वगैरे बनवायच्या. आता झाडं खूप वाढलेत आणि करवंदाची झाडं पण खूप वाढलेली आहेत, त्यामुळे जेवण वगैरे शक्य नाही.
बघा करवंद दिसतायत का करवंद? जंगलच जंगल आहे.
ए इकडे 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 पार्टी झालेली दिसते, हे बघा.
बघू दे.
मी बोललो ना तुम्हाला, इकडे सहल किंवा पार्टी केली जाते. हे सगळी
इथे जोरात पार्टी झालेली आहे.
पूर्ण बॉक्स खाली केलेला आहे.
हे बघा गाईस, कोकमचं झाड. आता शेखराच्या वर चढेल आणि मग काढेल कोकम. कोकम काढून झाल्यावर दाखवू तुम्हाला कोकम. ही सगळी कोकमचीच आहे झाडं.
हे बघा, कोणच नाही, आम्ही दोघं आलो इथे. असंच काय करणार, घरात बसून बसून कंटाळा आला, आलो फिरत फिरत.
आमची युट्यूबर नाही आली आहे ती पूर्ण.
ती आमची युट्यूबर गेली, अख्खा गाव फिरते. मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करते ती. सावकाश चढ हा.
बघूया किती वर्षांनी मी चढतोय झाडावरती.
हळू चढ.
हे कसला आवाज येतोय? वाघ आलाय.
हे चायला कोण आला? आवाज कसला आला? कोण आला? चल.
थोडी भीती वाटते वाघाची फक्त.
<laughs> सावकाश चढ. बापरे, सावकाश हा, सावकाश सावकाश. फांदी बघ, सावकाश चढ. बस, जास्त वर नको जाऊस.
अरे जास्त वरतीच कोकम आहेत, खाली कुठे आहेत?
अरे सावकाश चढ. पिशवी दिली ना तुला?
हाय पिशवी.
पिशवी काढ.
ना कोकम दाखव इधर.
गाईज, हे बघा आमच्या बागेतले कोकम दिसतंय. आता ह्यांना घरी जाऊन सोलणार, सोलायचे, मग सुकवणार.
थोड्या वेळाने थोडा व्हिडिओ तर स्टॉप कर, आपण कोकम काढून झाल्यावरती दाखवू.
बैल आला, बैल.
बैल आहे, वाघ नाही ना?
नाही, बैल आलाय, वाघ नाही. गाईज, ही सगळी ना कोकमाची झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा आमचा माणूस चढलाय वरती. ही सगळी आमचीच आहे कोकम. हे बघा.
आम्ही राहत नाही इकडे, म्हणजे राहतो पण जास्त मुंबईला असतो, म्हणून सगळे गाववाले चोरून घेऊन जातात.
हा, आम्ही जास्त येत नाही ना, सुट्टी पडल्यावरच येतो, नाही तर असं अधूनमधून कधी चक्कर मारली तर येतो फिरायला. ते सगळे काढून घेऊन जातात. हा बघा बैल आला. इथनं बैल 4-5 गेले. असली मी घाबरली ना. एक तर मी घातलाय लाल कलरची मॅक्सी, लाल करायला मारतात ना. हा बघा झाडाला ते हळू.
अरे कुठे गेलास वरती? जास्त वरती जाऊ नको. कोकम काढतोय ना, हा झाड आहे ना, हा आंबट आहे, आंबट कोकम आहे याच्यावर. आणि तो जो बाजूला आहे ना हा वाला इकडचा, त्याच्यावर गोड कोकम लागले. दिसतोय का तुम्हाला? शेखर वरती चढलाय खूप. सावकाश हा. हा बघा एक कोकम, हे आतलं काढायचं आणि हे असे कापून सुकत घालायचे. भरली का पिशवी?
पिशवी कुठे भरेल? मी पिकलेलीच काढतोय फक्त.
कोकम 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 कोकम.
हे बघा, हे कोकम आहे. हे असं उघडायचं आहे. हे बघा, आतला गोड लागतो.
हे बघ किती कोकम काढले. तर कोकम काढलेले दाखव, पकड पिशवी. उद्या येऊ परत काढायला, थोडे काढले. कोकम काढून झाले, आता आम्ही चाललो घरी आमच्या आपल्या आपल्या वाटेनं. वाटा साईडला करा बाबा.
बघा गाईज, आमचे आता कोकम काढून झालेले आहेत. आम्ही चाललो आता घरी. घरचा रस्ता पकडलेला आहे. हे एवढे कोकम काढलेले आहेत, एक थैलीभर. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kisa47.
Bye bye.
Bye.